Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित असते. जेव्हा बघा आपण लहान असतो तर तेव्हा लहान मुलाला आई वडील त्याचा ते सांभाळ करत असतात, परंतु त्यांना घडवायचं काम कोण करतं तर गुरु करतात. म्हणजेच आपल्या शाळेतले शिक्षक, जे आपले शाळेतले शिक्षक असतात तर ते आपल्याला घडवत असतात. कोणती गोष्ट चांगली आहे, कोणती गोष्ट वाईट आहे या गोष्टी ते आपल्याला सांगत असतात. तर शाळेत आपले शिक्षक आपले गुरु होत असतात. तर आपल्याला आपले आईवडील घडवत असतात आणि आपल्याला आपले शिक्षक लहानपणी शिकवत असतात. आपले ते पहिले गुरु असतात. परंतु जेव्हा आपण संसार करतो, म्हणजे आपलं लग्न होतं आणि आपण संसारात पडतो, तर संसारात आपल्याला अनेक अडचणी, दुःख, संकट यांचा सामना करावा लागतो. तर तेव्हा आपल्यासोबत आपले शिक्षक नसतात, तर त्यावेळेला आपल्याला एका गुरुची गरज असते. तर ते गुरु म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. आज मी तुम्हाला 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे, या दिवशी स्वामींना गुरुपद कसं द्यावं, कोणती गोष्ट आपण स्वामींना दिली तर आपल्याला स्वामींचा आशीर्वाद मिळू शकतो. आणि तुम्ही जर नॉनव्हेज करत असाल, म्हणजे आता बऱ्याच जणांना नॉनव्हेजची सवय असते, म्हणजे नॉनव्हेज बरेच जण करतात. तर आता मनात प्रश्न आहे की जर आम्ही नॉनव्हेज करतो तर आम्ही स्वामींना गुरुपद देऊ शकतो का? तर नक्कीच देऊ शकतात. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तर नॉनव्हेज करत असताना स्वामींना गुरुपद कसं द्यावं, म्हणजे घरच्या घरी आपण स्वामींना गुरुपद कशा पद्धतीने देऊ शकतो आणि स्वामींना आपल्याला काय अर्पण करायचं आहे यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपल्या शाळेत आपले जे गुरु असतात ते म्हणजे आपले शिक्षक, परंतु संसार आपल्यावर आल्यानंतर आपल्याला एका गुरुची गरज असते. तर तेव्हा आपल्याला आपला गुरु तारून येत असतो. जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट येतात तेव्हा आपले गुरु आपल्याला तारत असतात. परंतु तरीसुद्धा जरी आपलं लग्न झालं, आपल्यावर संसार आला, तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं असतं, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे याबद्दल मी आधी सांगते, नंतर स्वामींसाठी तुम्हाला काय वस्तू अर्पण करायची ते सांगते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी थोडंसं लवकर उठायचं आहे. लवकर उठायचा प्रयत्न करा. एक दिवस तुम्हाला लवकर उठावंच लागणार आहे. सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे तुमचे आईवडील जर असतील, म्हणजे आता पुरुष मंडळी असतील तर त्यांचे आईवडील त्यांच्यासोबत असतातच, तर तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि ज्या महिलांचे लग्न झाले त्यांचे आईवडील त्यांच्यासोबत नसतील तर काही हरकत नाही, आपले घरात सासू सासरे असतात, ते सुद्धा आपल्या आईवडिलांप्रमाणेच असतात. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर तुम्हाला त्यांना एक गुलाबाचं फूल, एखादी कॅडबरी, काहीतरी म्हणजे त्यांना द्यायचं आहे. म्हणजे कसं होतं ना, त्यांना म्हणजे त्यांनी ते तुमच्यासाठी एवढं करत आहे तर त्यांना आनंद होणार आहे. म्हणजे फक्त हा दिवस आपल्या गुरूंसाठी नाही आहे तर आपल्या आईवडिलांसाठी सुद्धा आहे, कारण ते आपल्याला घडवत असतात. तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद घेतल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसायचं आहे. जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य असेल तर केंद्रात जा सकाळी, नसेल शक्य तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसायचं आहे. यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती असणं गरजेचं आहे. पण मी तुम्हाला सांगेल की तुमच्याकडे जर फोटो असेल तर आत्ताच तुम्ही मूर्ती घेऊन या. व्हिडिओ मी let करते आहे, म्हणजे लवकर करायला होता, परंतु आज हा व्हिडिओ मी करते आहे तर तुमच्याजवळ उद्याचा दिवस आहे. उद्या तुम्ही स्वामींची एखादी मूर्ती आणू शकता. तर मूर्ती घ्यायची, कारण मूर्तीवर आपल्याला अभिषेक करता येतो, फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही. स्वामींसमोर बसायचं म्हणजे धूप दीप लावायचा, सकाळी देवासमोर बसायचं, धूप दीप लावायचा आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप लावल्यानंतर तुम्हाला स्वामींची मूर्ती घ्यायची आहे आणि एका तामणात ठेवायची आहे. तामणात ठेवल्यानंतर जर तुम्ही पहिल्यांदा स्वामींची मूर्ती आणली असेल, ज्यांच्याकडे नाही आहे तर त्यांना स्वामींची प्राणप्रतिष्ठा करावी लागणार आहे. तर प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी तुम्हाला पंचामृत लागणार आहे. आधी पाण्याने, नंतर पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पुन्हा पाण्याने करायचा आहे. तर तो अभिषेक करत असताना तुम्हाला 16 वेळा पुरुष सुक्तम, नसे शक्य तर एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल, आणि 16 वेळा श्री सुक्तम, नसे शक्य तर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आणि 16 वेळा म्हणणार तर पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम याची जी फलश्रुती आहे ती एक वेळाच तुम्हाला म्हणायची आहे. आणि त्यानंतर पवमान सुक्तम एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. हे सगळं नित्यसेवाच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. हे सगळं तुम्हाला पठण करायचं आहे. नसेल तुम्हाला पठण करणं शक्य तर मोबाईलवर लावून द्या आणि तुम्ही अभिषेक करा. आणि जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे आधीपासून, म्हणजे तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची काही गरज नाही, तर तुम्ही जे मी तुम्हाला सांगितलं ते पठण करायचं आहे किंवा मोबाईलवर लावून द्यायचं आहे आणि फक्त पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे, किंवा पाण्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या टाकू शकतात आणि त्या पाकळ्या टाकून तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे स्वामींचा पादाभिषेक करायचा आहे, म्हणजे स्वामींचा अभिषेक करायचा आणि ते तीर्थ तुम्हाला ग्रहण करायचं आहे. म्हणजे तुम्ही ग्रहण करा, म्हणजे जेवढे तुमच्या घरातले मेंबर आहेत त्यांना सगळ्यांना थोडं थोडं ते तीर्थ तुम्हाला द्यायचं आहे. ते तीर्थ म्हणजे अमृता समान होणार आहे. तर सगळ्यांनी याचा लाभ नक्की घ्यायचा आहे. आता स्वामींचा अशा पद्धतीने अभिषेक केल्यानंतर, आणि जर नवीन तुम्ही मूर्ती आणली आहे तर तुम्हाला स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती जागेवर ठेवायची आहे आणि जागेवर ठेवल्यानंतर स्वामींच्या डाव्या छातीला तुम्हाला हात लावायचा आहे आणि हात लावल्यानंतर तुम्हाला स्वामींना 3 वेळा म्हणायचं आहे की स्वामी, आज मी तुमची प्राणप्रतिष्ठा केली आहे, आज मी तुम्हाला माझ्या घरी आणलेलं आहे, तर तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, स्वामी तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, स्वामी तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, असं 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. तुमची जर आधीची मूर्ती असेल तर तुम्हाला म्हणायची काही गरज नाही, आपण प्राणप्रतिष्ठा आधीपासून केलेली असते. जे नवीन आणणार आहे त्यांना मी सांगते. तर अशा पद्धतीने करायचं. नंतर तुम्ही काय स्वामींसाठी वस्त्र आणलं असेल किंवा काही आणलं असेल तर ते तुम्ही स्वामींना घालू शकता. आणि स्वामींना एक गुलाबाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर मूर्ती जागेवर ठेवा, म्हणजे देवघरात ठेवा. जर शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही पूजेची वेगळी मांडणी सुद्धा करू शकता. जसं म्हणजे आज तुम्ही माझा व्हिडिओ बघा, जसं मी आषाढी एकादशीची पूजेची मांडणी केली आहे ती वेगळी केली आहे, मी देवघरात केली नाही आहे, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि एक दिवस काही हरकत नाही, स्वामींची अशी वेगळी आपण मांडणी केली तर खूप छान वाटतं, आपल्या मनाला प्रसन्न वाटतं, काहीतरी स्वामींसाठी आपण वेगळं केलं असं होतं. आणि कसं होतं, मी तुम्हाला म्हणजे करून पण दाखवू शकते कशा पद्धतीने स्वामींची मांडणी करायची आहे किंवा एखाद्या पूजेची कशी मांडणी करायची ते सुद्धा मी दाखवू शकते. परंतु मला ही गोष्ट पटत नाही की म्हणजे तो दिवस नाही आहे, म्हणजे फक्त एक व्हिडिओ करायचा म्हणून ती पूजेची मांडणी करून दाखवायची, हे मला योग्य वाटत नाही. मी कधीच असा कुठलाही व्हिडिओ केला नाही की म्हणजे पूजेची मांडणी करून दाखवायची. जो म्हणजे मी मांडणी करते, जो दिवस असतो पूजेचा त्या दिवसाचा मी व्हिडिओ करते. तर आता हे झालं मूर्तीबद्दल. जर तुम्हाला शक्यच नाही, म्हणजे तुम्ही मूर्ती ठेवू शकत नाही, तसं तुमच्या घरात म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं जात असेल की आम्हाला मूर्ती ठेवायची नाही, फोटोच ठेवायचा आहे, तर फोटोला तुम्ही गंगाजलने पुसायचा आहे स्वच्छ ओल्या कापडाने. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे, म्हणजे मूर्तीला सुद्धा लावा, ते सांगायचं राहिलं माझं, स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. तर स्वामींना म्हणजे स्वामींच्या फोटोला हिना अत्तर लावा आणि जागेवर तुम्हाला तो फोटो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावायचं आहे. बस अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही नैवेद्य केला आहे, नैवेद्य करा गोडाधोडाचा, किंवा जो तुम्ही भाजी पोळीचा साधा स्वयंपाक केला आहे तो स्वयंपाक स्वामींना तुम्हाला, तो नैवेद्य स्वामींना तुम्हाला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी तो ग्रहण करायचा आहे, थोडा थोडा सगळ्यांना त्यातला द्यायचा आहे तुम्हाला, अशा पद्धतीने करायचं आहे. आता स्वामींना गुरुपद कसं द्यायचं आहे आपल्याला, तर गुरुपद देत असताना सकाळीच तुम्हाला द्यायचं आहे, दुपारी किंवा सायंकाळी द्यायचं नाही. बाकी सेवा ज्या आहेत त्या मी आपल्या चॅनलवर केल्या आहेत, म्हणजे काय काय आपल्याला त्या दिवशी सेवा करायची तर ते तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही त्या सेवा सकाळी शक्य असेल तर सकाळी करा किंवा तुम्ही दिवसभरातनं कधी करू शकता, फक्त 12 ते 12:30ची वेळ तुम्हाला सोडायची आहे. तर आता गुरुपद तुम्हाला सकाळी द्यायचं आहे, तर कशा पद्धतीने द्यायचं, तर स्वामींच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजे सोललेलं नसावं, अख्खं नारळ घ्यायचं आहे तुम्हाला आणि पाणी भरलेलं असावं ते, म्हणजे पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, सुकलेलं नारळ घ्यायचं नाही. आणि त्याचं जे नारळाचा जो शेंडा आहे तो स्वामींकडे ठेवायचा आहे, म्हणजे असं हातात नारळ घ्यायचं आणि नारळ घेतल्यानंतर तुम्हाला उजव्या हातात ते ठेवायचं आणि नारळाचा शेंडा स्वामींकडे करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना सांगायचं, जर तुम्ही मांसाहार करत असणार तर स्वामींना तुम्ही सांगा की स्वामी मला तुमची नितांत सेवा करायची आहे, मला तुम्हाला गुरुपद द्यायचं आहे, आज तुम्ही माझं गुरुपद स्वीकारा.
आणि मला तुमची खूप सेवा करायची आहे, तर माझ्याकडून या सेवा तुम्ही करून घ्या आणि माझ्या आणि माझ्या कुटुंबाचा तुम्ही सांभाळ करा, मला तुम्ही सांभाळून घ्या. मी आयुष्यात कुठे चुकणार तर माझ्या हातून तुम्ही चूक होऊ देऊ नका, कुठलंही चुकीचं पाऊल तुम्ही उचलू देऊ नका. प्रत्येक गोष्टीत मला मार्ग दाखवा. जिथे जिथे मला दुःख संकट येणार असतील तर त्यावरून तुम्ही मला सावरून घ्या. असं तुम्हाला स्वामी मनोभावे, आता मी जे सांगितलं तेवढं स्वामींना सांगायचं का? तुम्हाला जे वाटेल ना स्वामींपुढे तुम्ही रडा, तुमचं काही दुःख संकट असेल स्वामींना सांगा. म्हणजे मी सांगितलं तेवढंच नाही सांगत, जे तुम्हाला वाटेल ना. बघा, एखादं लहान बाळ कसं आईच्या कुशीत शिरतं आणि त्याचं दुःख तो सांगत असतो, तसं स्वामी आपली माऊली आहे, तिच्यासमोर तुम्ही मन मोकळं करा. तुम्हाला जे वाटेल ना ते स्वामींना सांगा. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात, आपले सगळे दुःख संकट ते दूर करत असतात. स्वामींची सेवा तुम्ही करणार किंवा स्वामींना गुरुपद दिलं तर काय होणार आहे, तर स्वामी म्हणजे तुम्ही ज्या काही चुका करत आहात त्या चुका तुमचे मान्य करणार आहेत का नाही, तर स्वामी काय करतील की त्या चुका तुमच्या हातून होऊ नये हा प्रयत्न स्वामी करणार आहे. जिथे जिथे तुम्ही चुकणार आहात तिथे स्वामी तुम्हाला सांभाळून घेणार आहेत. तुमच्या हातून कुठलीही चूक स्वामी होऊ देणार नाही. आणि मागच्या जन्मात जे काही तुम्ही चुकीचे कर्म केले असतील, आता प्रत्येक जण आपल्याला काहीच माहिती नाही, मागच्या जन्मात मी काय केलंय ते सुद्धा मला माहिती नाही, मी सुद्धा बरेच म्हणजे वाईट कर्म केले असतील, तर ते जे कर्म असतात त्याचा भोग आपल्याला या जन्मात भोगायचा असतो. तर तो जो भोग असतो ना, तर ते स्वामी संपवत नाही. स्वामी काय करतात हळूहळू, म्हणजे आता ते भोग आपल्या वाट्याला आले तर आपल्या वाट्याला दुःख येत असतं, तर स्वामी काय करतात त्या भोगांवर फुंकर घालत असतात. हळूहळू ते भोग आपले स्वामी कमी करत असतात, म्हणजे त्या भोगांची झळ आपल्याला स्वामी लागू देत नाही. आता मला सांगा अजून आपल्याला काय हवं सांगा ना. इतकं सगळं स्वामी जर आपल्याला देणार आहेत म्हणजे ते भोग संपल्यानंतर आपल्या इच्छा स्वामी पूर्ण करत असतात. आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला वाट बघायची असते, म्हणजे स्वामींचीच नितांत सेवा करायची आणि नंतर आपले स्वामी भोग संपवतात आणि आपल्याला जे हवं ते स्वामी न मागता देत असतात. तुम्हाला काहीच मागायची गरज पडणार नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला 100% 1001% देते. फक्त तुम्ही स्वामी सेवेत या, स्वामींना गुरुपद द्या आणि चमत्कार बघा. आपल्याला माहिती आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी, ते अशक्य गोष्टी शक्य करू शकतात, इतकी स्वामींमध्ये ताकद आहे. म्हणून प्रत्येकाने स्वामींना गुरु करायचं आहे, गुरुपद घ्यायचं आहे. आणि मांसाहारचा प्रश्न राहिला तर मांसाहार तुम्ही करतात तर ते सुद्धा स्वामींना सांगायचं की स्वामी मला मांसाहार करायचा नाही आहे, पण काही माझ्या म्हणजे आता बऱ्याच जणांना काय होतं, कोणाला B12 कमी असतं किंवा कोणाला कॅल्शियम कमी असतं, तर बऱ्याच म्हणजे कारणासाठी किंवा कोणाला म्हणजे सुटत नाही खायची, कसं असतं लहानपणापासून सवय असते खायची, तर ते आपल्या हातून सुटत नाही. तर बऱ्याच जणांना असं होतं, त्यामुळे ते म्हणजे सोडता येत नाही इच्छा जरी झाली तरी सुद्धा. तर तुम्ही स्वामींना सांगा, स्वामी मला तुमची सेवा करायची आहे परंतु माझ्या हातून मांसाहार सुटत नाही आहे, मला सोडायचा आहे, तर स्वामी माझ्याकडून तुम्ही म्हणजे मी तुमची नितांत सेवा करणार आहे, तुम्ही काय करा फक्त एक गोष्ट करा की हळूहळू माझ्याकडून मांसाहार सोडून घ्या, असं तुम्ही सांगा. तुम्ही बघा ही गोष्ट करून बघा, स्वामी तुमच्याकडून ही गोष्ट सुद्धा सोडून घेतील, कारण माझ्या बाबतीत सुद्धा ते झालेलं आहे.
एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. फक्त तुम्ही स्वामींना सांगा, स्वामी नक्की ती गोष्ट सुद्धा तुमच्याकडून करून घेतील की माझ्याकडून तुम्ही मांसाहार सोडून घ्या, माझा तो मोह होतो आहे खायचा, तर तो माझ्याकडून तुम्ही सोडून घ्या. स्वामी सगळं करतील, तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, बाकी काहीच नाही. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं, म्हणजे ते नारळ तुम्हाला स्वामींच्या पुढे ठेवायचं आहे. जर देवघरात जागा नसेल तर बाजूला ठेवलं तरी सुद्धा चालेल. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला, दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला ज्या दिवशी शक्य असेल तुम्ही स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा मंदिरात जाणं, तर तिथे तुम्हाला ते नारळ घेऊन जायचं आहे आणि स्वामींच्या समोर तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. जर सायंकाळी तुम्हाला केंद्रात जाणं शक्य असेल तर केंद्रात जा आणि तिथे केळी घेऊन जा किंवा काहीतरी तुम्हाला जे न्यायचं ते तुम्ही नेऊ शकता. आता सेवा काय करायचं त्यावर व्हिडिओ झाला आहे. 11 माळी तुम्ही स्वामींचा जप करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता, काहीही तुम्ही सेवा करू शकता. नाहीच काही झालं तर बस स्वामींचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाकी आपल्या स्वामींना काहीच नको. आता नैवेद्य तुम्ही तुमच्या आवडीचा करणार आहात, परंतु स्वामींना एक गोष्ट खूप आवडते, ती स्वामींना या दिवशी आवर्जून अर्पण करा, ती म्हणजे चाफ्याचं फूल. स्वामींना अतिशय प्रिय आहे, म्हणजे चाफ्याचं फूल स्वामींना खूप आवडतं. म्हणून चाफ्याचं फूल म्हणजे कुठेही तुम्हाला जिथे मिळेल ना तिथे तुम्ही प्रयत्न करा किंवा आदल्या दिवशी आणून ठेवा, पण हे चाफ्याचं फूल तुम्ही शोधून आणा. स्वामींसाठी एवढं एक दिवस नक्की करा. आणि आता राहता राहिला प्रश्न की महिलांचे जर पिरियड्स आले, म्हणजे या दिवसात आता 4 दिवस जर तुमचे राहिले तर तुम्ही 4 दिवसात तर गुरुपद घेऊ शकत नाही. तर असं जर तुमच्या बाबतीत घडलं तर काय नाही, मनातल्या मनात तुम्ही स्वामींना सांगा तरी सुद्धा चालतं, असं काही नाही. म्हणजे शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो आणि या दिवशी सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या स्वामींना काहीच लागत नाही. आपले महाराज हे खूप दयाळू आहे, आपल्यावर ते कृपा करतात. माझ्यावर तर मी सांगते ना तुम्हाला, इतकी कृपा केली म्हणजे तेवढी माझी लायकी सुद्धा नव्हती. मी खरंच सांगते तुम्हाला, काहीच नाही म्हणजे मी स्वामींसाठी एवढीशी सेवा केली असेल, परंतु स्वामींनी मला एवढं दिलेलं आहे. मी खरंच सांगते तुम्हाला, माझ्या स्वतःच्या म्हणजे मी पर्सनल अनुभवावरून मी सांगते, म्हणून तुम्ही द्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वामींना गुरुपद दिलं किंवा तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जो खोटं बोलतो, दुसऱ्यांना लुबाडतो किंवा दुसऱ्यांची निंदा करतो, गुरुपद घ्या, स्वामींची सेवा करा, त्याला स्वामी कधीच पावणार नाही, त्याच्या बाबतीत कधीही चांगलं होणार नाही. मग मनात असं येईल की स्वामींची सेवा करून काय उपयोग, तर त्यात स्वामींचा काही दोष नाही, त्यात आपला दोष असतो. स्वामींना जर गुरु केलं, कोणाची निंदा, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कोणाची निंदा करणं, म्हणजे समोर तोंडावर गोड बोलायचं आणि मागून मग त्याचं वाईट चिंतायचं किंवा त्याच्याविषयी वाईट बोलायचं की हा तर असाच आहे, याची तर काही लायकीच नाही, याला तर काही अक्कलच नाही, अशा गोष्टी बोलणं. आधी स्वतः बघायचं आपण काय आहोत, आपल्यामध्ये आपली काय लायकी आहे हे बघायचं. कारण प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता असतेच. प्रत्येकजण काही असं काही सर्व गुण संपन्न नसतो. माझ्यामध्ये सुद्धा काही कमतरता आहेत की ज्या दुसऱ्यांमध्ये चांगल्या गोष्टी असतील. माझ्यामध्ये काही गोष्टी चांगल्या आहेत, काही दुसऱ्यामध्ये, माझ्यामध्ये काही वाईट गोष्टी आहेत, काही दुसऱ्यांमध्ये वाईट गोष्टी असतील. अशा गोष्टी असू शकतात. परंतु आपल्याला कोणी अधिकार दिला नाही की आपण कोणाविषयी वाईट बोलावं. जर कोणाविषयी चांगलं बोलता येत नाही ना, आपल्याला कोणाचं कौतुक करता येत नाही, तर कोणाची निंदासुद्धा करायची नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची. म्हणजे स्वामींना गुरु करायचं आणि एक चांगला व्यक्ती व्हायचा प्रयत्न करायचा. स्वामींना दुसरं काहीच नको, फक्त स्वामींना एवढंच पाहिजे की तर कोणाशी वाईट वागायचं नाही, कोणाचंही वाईट चिंतायचं नाही. अशा व्यक्ती स्वामींना आवडत नाही. तर एक चांगली व्यक्ती व्हा आणि स्वामींना गुरुपद द्या. आणि बघा, स्वामींना गुरु करा, स्वामींची सेवा करा, जमेल तेवढी. नाही शक्य होणार तर फक्त नामस्मरण करा. नामस्मरणातच खूप मोठी ताकद आहे. बस एवढंच करा आणि बघा काय चमत्कार होतो तुमच्या आयुष्यात. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.